सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांच्या पुढाकारातून kopargaon शहरात एक वेगळा उपक्रम राबविण्यात आला. पर्यावरण संवर्धनाचा विचार करून kopargaon नगर परिषदेला दोन निर्माल्य कलश भेट देण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत मंगळवार बारा ऑगस्ट रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते या निर्माल्य कलशाचे लोकार्पण करण्यात येऊन त्याची जबाबदारी kopargaon नगर परिषदेकडे देण्यात आली आहे. माझ्या वाढदिवसानिमित्त एवढा विचारपूर्वक सामाजिक भान ठेवणारा उपक्रम माझ्या कार्यकर्त्यांनी राबवावा हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. निर्माल्य ही केवळ पूजेनंतर उरलेली साहित्य नाही, तर तो भक्तीचा अवशेष आहे. या निर्माल्याचा पर्यावरणपूरक पुनर्वापर करण्यामागे पवित्रता आणि जागरूकतेचा संदेश या माध्यमातून दिला आहे. पर्यावरण रक्षण, सामाजिक जबाबदारी आणि धार्मिक पवित्रतेचा एकत्रित संदेश देणारा हा उपक्रम आदर्श निर्माण करणारा असल्याचं मत आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त करत या उपक्रमाबद्दल त्यांनी कार्यकर्त्यांचं कौतुक करताना निर्माल्य कलश श्रद्धा, स्वच्छता व संवेदनशीलतेचं प्रतीक असल्याचं म्हटलंय. यावेळी सोशल मीडिया सेलचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हस्के यांनी सांगितले की निर्माल्य कलश भेट ही एक सामाजिक जाणीव, पर्यावरणाबद्दलची बांधिलकी आणि श्रद्धेच्या व्यवस्थापनाची सुबोध दिशा आहे आणि या दिशेनं जाण्यासाठी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आमदार आशुतोष काळे यांच्याकडून प्रेरणा मिळते. त्याच प्रेरणेतून आज kopargaon नगर परिषदेला दोन निर्माल्य कलश भेट दिले. हा उपक्रम नगर परिषदेच्या सहकार्याने यशस्वी व्हावा आणि पुढे kopargaonचं नाव स्वच्छ, सुंदर, सुसंस्कृत शहर म्हणून घेतलं जावं या उद्देशातून kopargaonचा एक जबाबदार नागरिक व आमदार आशुतोष काळे यांचा छोटासा कार्यकर्ता म्हणून माझं छोटंसं कर्तव्य मी बजावलं आहे. यावेळी मुख्याधिकारी सुहास जगताप, स्वच्छता दूत सुशांत घोडके, गोदामाई प्रतिष्ठानचे आदिनाथ ढाकणे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते उपस्थित होते. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, kopargaon.
या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडिया सेलनी निर्माल्य कलश kopargaon नगर परिषदच्या या नदीकाठच्या परिसरामध्ये या ठिकाणी दिलेला आहे. या माध्यमातून जे श्रावणामध्ये किंवा इतरही महिन्यामध्ये नदीच्या बाजूला पूजा करायला येतात किंवा काही निर्माल्य विसर्जित करायला येतात किंवा कुठल्याही प्रकारचं विसर्जनचा कार्यक्रम असला तर ते जे काही निर्माल्य या, या ठिकाणी जमा होतं त्याच्यासाठी एक वेगळा कलश या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. मी नागरिकांना विनंती करतो का आपण या कलशाचा वापर करावा, याच्यामध्ये फक्त आणि फक्त निर्माल्य टाकावं, कुठल्याही इतर प्रकारचा कचरा टाकू नये, जेणेकरून आपल्याला या निर्माल्याची योग्य विल्हेवाट त्या ठिकाणी लावता येईल. आणि हे फार महत्त्वाचं आहे. आपण ज्या सर्व साहित्य वापर करतो त्याची योग्य विल्हेवाट, म्हणजे निर्माल्याची योग्य विल्हेवाट लावणं अतिशय गरजेचं आहे आणि म्हणून याचा वापर आपण निश्चितपणे करावा आणि दुसरा कुठलाही कर्जा कचरा त्या ठिकाणी टाकू नये एवढी आपल्या सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. नगर परिषदेला नदी संवर्धन योजनेच्या अंतर्गत वीस कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केलेले आहे. त्याच्यामध्ये काही तांत्रिक बाबी राहिलेल्या होत्या आणि म्हणून त्या कामाला थोडासा डिले झाला. मध्यंतरी निवडणूकही आली, लोकसभेची असेल विधानसभेची असेल, तेव्हा टेंडर काढायला थोडासा विलंब झालेला आहे. परंतु या पूर्ण दोन्ही बाजूच्या घाट परिसराचं सुशोभीकरण असेल किंवा कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी काय म्हणतो का कचरा किंवा पोल्युशन आपल्या नदीचं होणार नाही यासाठी सगळी व्यवस्था त्या माध्यमातून असणार आहे. आणि हा पहिला टप्पा आहे. हे झाल्यानंतर अजूनही आपल्याला कामं पुढच्या टप्प्यामध्ये घेता येतील. तर या सर्व संबंधित विषय लवकरात लवकर नगरपालिकेने कसा करता येईल याचा मी पाठपुरावा किंवा याची मीटिंग लावून तो विषय लवकर मार्गी लावेल.
मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, kopargaon.